यन न्यूज मराठी वार्ता ज्ञान आणि समाचार प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस हिंद भारतीय जनरल कामगार सेना या संघटनेच्या हुपरी शहर प्रमुखपदी संदीप भंडारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे संदीप भंडारे हे शिवसेना उपशहर प्रमुख म्हणून गेली आठ ते दहा वर्षे शिवसेनेमध्ये काम करत आहेत पक्षाच्या अनेक आंदोलनांमध्ये त्यांनी भाग घेऊन वेगवेगळ्या विषयांवर आवाज उठवला आहे याची नोंद पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी ने घेऊन भंडारे यांना कामगार संघटनेच्या शहर प्रमुखपदी नियुक्ती केली आहे शिवसेना कामगार सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय राजू सांगावकर यांच्या हस्ते कोल्हापूर येथील त्यांच्या कार्यालयात ही नियुक्ती पत्र प्रदान करण्यात आले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार ध्यानात ठेवत वाटचाल करावी पक्ष वाढीसाठी काम करावे बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना ही सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी केलेले आहे ज्या ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनता शेतकरी व कामगार यांच्यावर होणाऱ्या न्या अन्यायाला वाचा फोडून न्याय देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला आहे असे मत जिल्हा प्रमुख राजू सांगावकर यांनी व्यक्त केले यावेळी वाहतूक सेवनेचे जिल्हा प्रमुख दिनेश परमार ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र उगळे शहर संघटन सुहास माने संजय पाटील उपविभागीय प्रमुख दादासो कामते दगडू महाजन मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते एन न्यूज मराठी वार्ता ज्ञान आणि समाचार प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस